जालन्यातील राजकीय पाठबळ आणि राजपूत समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यामुळे महाराणा प्रताप यांचा पुतळा उभारण्यात आला खुशाल सिंह ठाकोर जालना शहरातील मम्मादेवी परिसरातील महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या ठरावासाठी दोन हजार पाचमध्ये मध्ये भास्कर आंबेकर आणि राजपूत समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी चळवळ सुरू केली होती नंतर दोन हजार अठरामध्ये माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या सहयोगाने नगरपालिका प्रशासनाने पुतळ्यासाठी मदत केली तसेच दोन हजार अर्जुन खोतकर यांनी सकल राजपूत भावना समजून महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यासाठी लागणारी सर्व शासकीय कागदपत्रासाठी वेळोवेळी मदत केली अशी प्रतिक्रिया राजपूत समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष खुशालसिंह ठाकूर यांनी दिली आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला महाराणा प्रताप यांच्या राज्याभिषेकाचे औचित्य साधून आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते महाराणा प्रताप यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आलं असं देखील राजपूत यांनी म्हटलं आहे मला सांगा मस्तगड महाराणा प्रताप यांचा पुतळा बसील बसवण्यात आलेला आहे एकीकडे माजी आमदार कैलास गोरंटा हे देखील सिरी घेत आहे तर दुसरीकडे स्थानिक आमदार अर्जुन राव देखील सिरी घेत आहे तर आपण एक ज्येष्ठ समाजाचे ज्येष्ठ नागरिक समाजाचे नेते म्हणून आपण काय सांगायचं हिंदू सूर्य वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणचा ठराव दोन हजार पाच मध्ये मी उप उपाध्यक्ष असताना आणि श्री भास्कररावजी आंबेडकर अध्यक्ष असताना त्याचा था ठराव एकमताने पास केलेला आहे तेव्हापासून जे हळचळ आणि जे चळवळ चालू केलेली आहे सकल राजपूत समाज आणि क्षत्रिय राजपूत समाजाचे सगळे कार्यकर्त्यांनी आणि ते करत करत डेव्हलपमेंट करता करता मग दोन हजार अठरामध्ये सतरामध्ये अठरामध्ये माननीय आमदार कैलासजी गोरंट्याल आणि नगराध्यक्ष यांच्या सहयोगाने महाराणा प्रतापच्या अश्वरपुतल्या फाउंडेशनचा खर्च नगरपालिकातर्फे करण्यात आला आहे त्यांची मदतमुळे हा फाउंडेशन तयार झालेला आहे त्यांनी भरपूर सहयोग दिलेला आहे त्याच्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये माननीय लोकप्रिय आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांनी सकल राजपूत समाजाचा पाठीमाग राहून संपूर्ण वेळ देऊन वेळोवेळी वे प्रशोषण करून आम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटची ऑफिसेसचे जे काही एन ओ सी असतात त्यांनी स्वतःहून प्रशिक्षण करून आम्हाला पूर्ण एमसेवा वगैरे देऊन आम्हाला भरपूर मदत केलेली आहे त्याप्रमाणे सगळं झाल्यानंतर अठ्ठावीस फरवरी दोन हजार पंचवीसला अश्वारूढ महाराणा प्रतापच्या पूर्ण पुतळ्याचा अनावरण अठ्ठावीस दोन ज्या दिवशी महाराणा प्रतापचा राज्याभिषेक होता त्या दिवशीचा प्रसंग साधून माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते पुतळ्याचा अनावर झालेला आहे आम्ही समाजा समाजातर्फे व महाना प्रताप पुतळा समितीचे सगळं अध्यक्ष सचिव सदस्य आणि सकल त्यांची जी टीम आहे मी समाजातर्फे सर्व ह्या लोकांचं मनपूर्वक सहभागाबद्दल आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो